नमस्कार, ग्रामपंचायत सदस्य महादेव माळी बोलतोय. आता गेले कित्येक दिवस झालं, म्हणजे जवळजवळ आता माझ्या वया एवढं हे प्रकरण प्रलंबित आहे की बाबा जत तालुक्याचे विभाजन व्हावं, ते विभाजन करायचं का द्विविभाजन करायचं, या वादामध्ये बरेच दिवस राजकारणात असेल किंवा प्रशासनात असेल हे विषय पेंडिंग पडलेला आहे. तर आता जास्तीत जास्त टाईम न घालवता संख, उमदी, माडग्याळ हे वाद न पेटवता आता कसं आहे, मध्यवर्ती ठिकाण म्हणून माडग्याळ गावाकडे पाहिलं जात आहे. इतकं दिवस काय बोललं जायचं, माडग्याळमध्ये भौतिक सुविधा नाही किंवा अनेक सोयीसुविधेचे गैरसोयी आहे, जागा उपलब्ध नाही. या घडीला आम्ही आमच्या माडग्याळमध्ये प्रशासकीय इमारतीसाठी म्हणा हे म्हणा पुरेशा प्रमाणात जागा उपलब्ध आहे. त्यामुळं माडग्याळ मध्यवर्ती ठिकाण म्हणून माडग्याळला प्राधान्यक्रमानं तालुक्याच्या ठिकाण म्हणून घोषित करावं असं ग्रामपंचायत व गावकऱ्याच्या वतीनं मी इच्छा व्यक्त करतो.
मी कामन्ना बंडगर माडग्याळ. यापूर्वी माडग्याळ तालुका व्हावा यासाठी आम्ही बरेचदा आम्ही तालुका संदर्भात कोर्टामध्ये याचिका दाखल केलो आणि संख आणि उमदी यांच्यापेक्षा अगोदर आपला प्रस्ताव पहिल्यांदा होता हा मुंबई हायकोर्टामध्ये. तरी आम्ही हे सतत कंटिन्यू आम्ही पाठपुरावा करतो आहे. तरी अप्पर तहसील कार्यालय हे संखला त्याने तात्पुरता असं काही त्याने हे केले, त्या ठिकाणी कुठलेच कामे होत नाहीत. म्हणजे काही जत जावला जत तू संख असं हे खेळ चालू आहे. त्यामुळे काय ते करून हे माडग्याळ हे सेंटर प्लेस आहे. माडग्याळ हे हाच हा तालुक्यासाठी हे अतिउत्तम आहे आणि हे सेंटर प्लेस असल्यामुळे माडग्याळ हा तालुका व्हावा असं हे आमचं हे माडग्याळ ग्रामस्थाकडून अपेक्षा आहे.
नमस्कार, मी श्रीनिवास कुलकर्णी, माडग्याळचा नागरिक. कानावरती विषय असा येतोय की उमदीला एक अपर तहसीलदार होणार आहे. सध्या संख्यालय काय उमदीलाही होणार असेल तर त्याचं स्वागत आहे. या दोन्ही गावांशी आमचा काही द्वेष नाही, पण एवढा मोठा जत तालुका विस्ताराने मोठा असलेला त्याचं विभाजन व्हायला पाहिजे आणि नवीन तालुका एका ठिकाणी व्हायला पाहिजे. तर ते कुठली जागा असेल तर सर्वमान्य असणारं ठिकाण म्हणून माडग्याळला ते तालुक्याचं केंद्र आणि माडग्याळला सर्व तालुक्याचे कार्यालय व्हावे ही आमच्या सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. बरं, हे काय माडग्याळचे काही जमेच्या बाजू आहे. एक म्हणजे माडग्याळ या पूर्व भागातलं मध्यवर्ती केंद्र आहे. दुसरी महत्वाची गोष्ट काय तर आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देशाशी एकूण शेतकऱ्यांचं जीवनमान हे कृषी वस्तू आणि जनावर, शेळ्या मेंढ्या याच्याशी संबंधित असतात. तर त्यांच्याशी संबंधित असणारं मार्केट कमिटीचं एक उपआवार BR Shinde कृषी उत्पन्न बाजार समितीचं उपआवार माडग्याळ एका ठिकाणी आहे. माझ्या मते जत पूर्व भागातले हे एकमेव आहे. दुसरं महत्त्वाची गोष्ट काय, तर जत पूर्व भागामध्ये आरोग्याच्या सुविधा ज्या द्यायला पाहिजेत त्या गोष्टीसाठी एक चांगलं सुसज्ज असं ग्रामीण रुग्णालय सुद्धा माडग्याळ इथं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट काय, तर माडगाळचा जो आठवडी बाजार भरतो या गावामध्ये जत पूर्व भागातल्या प्रत्येक गावातला कोणी ना कोणीतरी माणूस येतोच येतो, पण तो बाकीच्या बाजारांसारखं नुसतं खर्च करायला जात नाही. इथे येतो तर तो आपल्या शेळ्या मेंढ्या विकतो, त्यातनं त्याला चार पैसे मिळतात आणि पुन्हा तो बाकीचा बाजार पण करून जातो. या अर्थाने माडग्याळ हे आर्थिक दृष्टीने सर्वांशी संबंधित असं गाव आहे. बाकी महत्त्वाच्या आणखी गोष्टी म्हणजे माडग्याळ ही गोष्ट, माडग्याळी मेंढी नावाची एक गोष्ट आहे, ती भारतभर प्रसिद्ध आहे. माडगाळची बोरं हा एक वेगळा विषय पुन्हा आहे. माडगाळचे कडधान्य हे पण सेंद्रिय पद्धतीचे कडधान्य येत आहे. अशा सर्व दृष्टीने नावाजलेलं गाव असं माडग्याळ आहे. बरं, आजपर्यंत माडगाळच्या नावाने एक अडचण अशी होती की माडगाळमध्ये जागा उपलब्ध नाही, पण आता भरपूर जागा उपलब्ध आहे, प्रशासकीय कार्यालय सहजगतीनं होऊ शकतात, तर सर्व दृष्टीने आता योग्य आहे. त्याच्यामुळं आम्ही सध्याचे आमदार, सत्ताधारी, विरोधक, बाकी सर्व जनप्रतिनिधी आणि सर्व प्रशासन या सर्वांना आम्ही विनंती करतो ग्रामस्थांच्या वतीने की माडग्याळ तालुक्याचं केंद्र सर्व कार्यालयांसह द्यावं आणि जत तालुक्याचा विभाजनाचा मार्ग मार्गी लावत काम माडग्याळ इथं ते त्याचं मुख्यालय द्यावं, ही मागणी सर्व ग्रामस्थांच्या वतीने देतो.
नमस्कार, मी प्रदीप भीमराव करगडकर, माडगाव सर्वोदय विकास सोसायटीचा चेअरमन. मी यापूर्वी माडगाव तालुका व्हायसाठी ग्रामपंचायतीच्या वतीने ठराव करून ग्राम मंत्रालयात बैठक घेतली. त्या संदर्भात कोर्टात याचिकाही आहे. सलग 2-3 वर्ष याचिका चालू आहे. आणि याच्यापूर्वी जेव्हा वसंतदादा मुख्यमंत्री असताना त्यांनी असं घोषणा केली होती की माडगाव तालुका व्हावा. आणि अक्षरशः जर जतपासून उमदीचं अंतर 50 किलोमीटर आहे, संखचं अंतर 45 किलोमीटर आहे, त्याच्या पुढे जर विजापूरजवळ गेला तरी साधारण आपला तालुका तिथं साधारण 20 किलोमीटर राहतोय. तर अंतर जर बघितलं माडगाव टू उमदी 25, माडगाव टू कोणत्या 25, साधारण हा जर हिशोब केला तर माडगावचा सेंटर प्लेस होतोय. पण काही एका आमदाराच्या हट्टापोटी, जुना आमदार असेल तर कोण पाठीमागचा आमदार हट्टापोटी त्यांच्या मतदारसंघ अप्पर तहसीलदार, अप्पर तहसीलदार त्यात काही सुविधा बी नाही उपलब्ध. अप्पर तहसीलदार झाल्यामुळे काय झालं, जे कामं स्टॅम्पचे काम आहेत ते स्टॅम्प सगळं तहसीलला राहिलं, खरेदी विक्री तहसीलला जतलाच असते. जुनं जे रेकॉर्ड मिळते विद्यार्थ्यांना किंवा सगळ्या सोयीसाठी, विद्यार्थी दाखले काढणे या संदर्भात सगळं पूर्ण जतला झाला लागतं. फक्त काय आहे, अप्पर तहसीलदार म्हणजे साधारण तलाट्याचं कोतवालचं काम आहे, तहसीलदारचं राहिलं कोतवालचं सुद्धा काम नाही अप्पर तहसीलदारमध्ये. तिथं पूर्ण लोक नाहीत, स्टाफ नाही, तिथं सुविधा नाही. तुम्ही आता संघ सोडून आता संख सोडून उमदीला अप्पर तहसील मागतात. अप्पर तहसीलदार तुम्ही जरूर उमदीला करा, संखला करा, असं राज्यात एकूण 50-60 अप्पर तहसीलदार आहे, तरी आम्हाला त्यांना एक उमदीला द्या, आमची हरकत नाही, पण तालुका माडग्याळच ठेवावा. मी ह्याही जास्त मागणी करतो की जेवढे शासकीय आता त्या सचिव आहेत मंत्रालयामध्ये, ते सचिव सांगली जिल्ह्याला काम करून गेले, ते सर्व सचिव आता सध्या सचिव आहेत, मुख्यमंत्री सचिव आहेत, उपमुख्यमंत्री सचिव आहेत, महसूल मंत्री सचिव, हे पूर्ण सांगली जिल्ह्याला काम करून गेले आहेत. आणि त्यांना पूर्ण सांगलीच्या त्या सचिवांना खरी सत्य परिस्थिती सर्वे करून सेंटर काढावा, तो सेंटर माडग्याळच लावा. ह्याच्या पाठीमागचा नकाशा आहे जुना, तो आमच्याकडे आहे उपलब्ध, कोर्टात सादर केला आहे. तो अगोदर नकाशा सेंटर माडग्याळ दाखवत होता, पण नवीन आमदारनं काय केलं, ते फोडलं आणि जवळ कसं होतंय, संख कसं सेंटर होतंय दाखवलं. त्याच्यामुळं कसं झालं, वळसंग मुचंडी, आता येळवी तुम्ही जतला दाखवता, येळवी तर आमच्यापासून फक्त 20 किलोमीटर, 15-20 किलोमीटर आहे येळवी, मग ते जतला कसं जातील? जतला त्यांना 25-30 किलोमीटर अंतर होते, सेंटर दाखवतं त्यांनी फोडून दाखवलं. या चुकीमुळे हा अप्पर तहसीलदार संखला गेला. त्या सचिवांना किंवा सध्याचे जे आपले जिल्हाधिकारी आहेत काकडे साहेब ना, ते सध्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना अगोदर अप्पर जिल्हाधिकारी म्हणून काम केले, त्यांना पूर्ण भागाची माहिती आहे. त्यांचा सर्वे त्यांना स्वतः मनाला विचारवतो की कुठला तालुका होतो, ते परवाचा बोलता बोलता बोलून गेले, माडग्याळ पूर्ण मुख्य सेंटर माडग्याळच होतोय, पण त्या हट्टापोटी, त्या राजकीय हट्टापोटी हा अप्पर तहसीलदार संखला गेला. जाऊ दे, संखला गेला हरकत नाही, उमदीला जाऊ दे, पण तालुका हा माडग्याळ करावा अशी जनतेतून मागणी आहे. असा संघर्ष केला आहे. प्रत्येक गावचे ठराव घेऊन आम्ही ठराव गोळा करून कोर्टात सादर केले. कोर्टाचा निकाल येऊपर्यंत जे राजकीय व्यक्ती कोणी असो किंवा राजकीय द्वेषापोटी एखाद्या कडेच्या तालुक्यात नेऊन ठेवू नका. उमदीला ठेवला तर उमदी कडेला होतोय, असा आमचा गाव नाही, गावाचा रोष नाही. उमदीवाले म्हणतात माडग्याळ करा, संखवाले म्हणतात माडग्याळ करा, पण प्रत्यक्षात कोण म्हणत नाही. स्वतःच्या राजकीय भवितव्यासाठी कोणी एखादा आमदार बिमदार असं म्हणणारच नाही किंवा माडग्याळ करा, उमदी करा, संख म्हणा. असं आमची इच्छा सेंटर काढा, प्रशासकीय अधिकारी नेमा, त्यांचं जे सर्वे होतो त्यानुसार करा. असं वाद लावून एका एका भांडण लावण्याचं काम आहे. असं भांडण लावण्यापेक्षा शासनानं स्वतः जबाबदारी घेऊन ते मंत्रालयात बैठक घेऊन त्यांनी जाहीर करावं, माडग्याळ तालुका करावा, अशी सर्व गावकऱ्याच्या वतीनं माझी मागणी.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.